हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. पण मी माहिती आहे का, म्हणजे आनंदात आहेही नाहीही मला ना काही कळत नाही आहे एवढ्यात. इतकं काही चाललेलं आहे ना, म्हणजे एकतर होत काय आहे बघा, मी ना अशी व्हिडिओ बनवण्यासाठी ना आतनं अशी मोटिवेटच नाही होत आहे. आणि त्यात कारण तुम्हाला सांगतेच, म्हणजे तुम्ही बघतही असाल, इतकी मेहनत करते आहे, रात्रंदिवस एक करते आहे, पण तरी व्हिडिओजला पाहिजे तसे व्ह्यूज मिळत नाही आहेत. माहीत नाही कुठे चुकतंय, काय चुकतंय, कसं चुकतंय. कारण मी असेही व्हिडिओ <clears throat> म्हणजे बघते की त्यामध्ये काही इन्फॉर्मेटिव्ह नसतं किंवा असंच काहीतरी असतं, त्यालाही व्ह्यूज येतात. पण इतकी मेहनत करून दररोजच्या व्हिडिओत काहीतरी तुम्हाला मोटिवेशन मिळेल, काहीतरी शिकायला मिळेल असा मी प्रयत्न करते. पण अशा चिल्लर व्हिडिओजला व्ह्यूज मिळतात, पण मला इतकी मेहनत करून इतकं काही करून व्ह्यूज मिळत नाही आहे. त्यामुळे जरा डिमोटिवेट व्हायला होतं. आणि त्यानंतर मग घरचेसुद्धा नाही व्ह्यूज येत, कशाला रात्रीचा दिवस करते, कशाला डोळे फोडून घेते, कशाला कशाला, म्हणजे त्यांच्या कशाला या प्रश्नांची उत्तरं देऊन देऊन ना थकली आहे मी आता. म्हणजे थकली फक्त, म्हणजे आतून नाही थकलेली मी, मला जे करायचं ते तर मी करणारच आहे, त्यांच्या प्रश्नांची उत्तरंही देईल. आणि म्हणजे मला अशी आशा आहे, आतून विश्वास आहे की कधी ना कधी माझ्या प्रयत्नांना नक्की यश येणार आहे. आणि त्यानंतर मग यांच्या कशाला या प्रश्नाचं उत्तर त्यांचं त्यांनाच मिळेल, माहीत आहे मला. पण कधी कधी होतं बरं का असं डिप्रेस व्हायला, आणि आतून जो मोटिवेशन मला पाहिजे असतं ना ते येत नाही. बाकीचे हे जे इतर फॅक्टर आहेत जे मला डिमोटिवेट करायचा प्रयत्न करतायत, पण ठीक आहे ना, म्हणजे माझे प्रयत्न चाललेले असणारच आहेत. पण बघा ना, दुष्काळात तेरावा महिना. आता काय तर माझ्याकडे दोन स्टँड आहेत, एक हा एक हा, आणि दोघांची कंडिशन बघा तुम्ही, म्हणजे कळत नाहीये मला काय होतंय माझ्यासोबत. याचा एक पाय गेला आणि याचं तर जिथे मोबाईल अटॅच करतात ना तोच पार्ट तुटलेला आहे. हा तरी माहिती आहे का असा यामध्ये चांगला जोर लावून फसवला की फसतो, पण होतं काय, याने फक्त आडवा व्हिडिओ शूट करता येतो, उभा व्हिडिओ शूट करायला गेलं की हे असं हातात येतं. पण ठीक आहे, काही दिवस चालून जाईल याने काम. आणि या कारणामुळे माहिती आहे का दोन्ही स्टँड तुटले ना, म्हणून दोन दिवस झाले मी काहीही शूटही करू शकलेली नाही, फक्त घरातली कामं तेवढी केलीत.
आणि हेच माझ्या डोक्यात चाललेलं की आता याला रिपेअर कसं करू किंवा मग दुसरं स्टँड घेऊ का. आणि दुसरं स्टँड घ्यायचा विषय काढला तर घरात पुन्हा तेच, कशाला खर्च करायचा, कशाला मेहनत करायची, काही होतच नाहीये. त्यामुळे म्हटलं नको, ते कशाला कशाला ऐकण्यापेक्षा मी माझं स्टँडच दुरुस्त करते. सो हे पण मला आज दुरुस्त करायचंय. आणि सोबत या स्टँडचा एक पाय तुटला, सो हाही तुटला होता, याला मी एमसीलने केलं रिपेअर. सो आता बघते हेही एमसीलने रिपेअर करायचा प्रयत्न करते. आणि आणखी एक काम आहे बघा आज माझ्याकडे, ते म्हणजे हे राधाकृष्ण किती दिवस झाले तुम्ही बघितलं असेल कलर करून, पण याला वॉर्निश तेवढं करायचं बाकी आहे, त्यामुळे हे आणखी माझ्याचकडे आहे. सो वॉर्निशचा डब्बा सुद्धा दोन दिवस झाले राधाकृष्ण सोबत इथे टेबलवर मी काढून ठेवलेला, पण हेही काम माझ्याच्याने झालं नाही. म्हणजे भरपूर कामं चाललेली आहेत, पण जी कामं करायची नेमकी तीच महत्त्वाची कामं राहून गेलेली आहेत. आणि चला आता आधी हे दोन स्टँड क्लीन कर आणि चला आता हे दोन स्टँड ठीक करते, त्यानंतर राधाकृष्णाच्या मूर्तीला वॉर्निश करते. आणि आणखी एक गोष्ट म्हणजे जसं मी बोलले दोन दिवस झाले मी काहीच शूट केलं नाही. काल तर अगदी घरातले मोजकेच कामं केलेत, पण शेवटी दिवसाच्या शेवटी विचार केला की पूर्ण दिवस आपला वेस्ट जायला नको, म्हणून काहीतरी प्रोडक्टिव्ह झालं पाहिजे, काहीतरी म्हणजे माझ्या मनाला समाधान की हा स्नेहा तू काहीतरी आज काम केलं. म्हणून जे आहे मी माझं गार्डन पूर्ण धुवून काढलं, एकूण एक प्लांट, प्लांटचं एकूण एक पान सर्व क्लीन केलं मी, पण फ्लोअर मात्र क्लीन केलं नव्हतं. म्हणजे पाणी तर टाकलं मी, पण त्या बाल्कनीमधलं पाणी पूर्णतः जात नाही आणि तेव्हाच ते मी पुसूनही घेतलं असतं ना, व्यवस्थित पुसलंही गेलं नसतं. म्हणून म्हटलं रात्र यावरनं जाऊ देते, जितकं पाणी जाईल तितकं जाईल, बाकीचं सुकेल. आणि मग कसं झाडून घेता येतं, म्हणजे कारण भरपूर माती आणि राख पूर्ण फ्लोअरवर पसरलेली आहे झाडांवरची. सो आत्ता ते झाडून मस्त क्लीन करायचं आहे. एवढी सर्व कामं मला आत्ता करायची आहेत. सो चला पटपटपट कामाला लागते आणि तुम्हाला माझं आधी सर्वात आधी गार्डन दाखवते की त्याची काय कंडिशन झालेली आहे ते. नाही आधी ना हे ठीक करते, नंतर गार्डन दाखवते.
हा ना माझा पहिला पहिला ट्रायपॉड आहे. म्हणजे जेव्हा माझे वन थाउजंड सबस्क्रायबर, एक हजार सबस्क्रायबर कंप्लीट झाले होते तेव्हा मला हा मिळाला होता. म्हणजे या ट्रायपॉडसाठी सुद्धा मला भरपूर स्ट्रगल करावा लागला होता. ज्या पहिल्यापासून माझी जर्नी पाहतात ना, पहिल्या दुसऱ्या व्हिडिओपासून, त्यांना माहीत असेल मी कितीदा शेअरही केलं होतं. मी अगदी डब्यांवर डब्बे ठेवून वगैरे किंवा गॅलरीमध्ये पण पॉट्सवर, प्लांट्स प्लांटर्सवर असे कॅमेरा ॲडजस्ट करून कसं तरी व्हिडिओ अपलोड सॉरी शूट करत होते. आणि खरंच इतका टाईम जायचा ना माझा त्याच गोष्टींसाठी, मोबाईलचे अँगल सेट करण्यात किंवा तो व्यवस्थित ॲडजस्ट करण्यात. तरीसुद्धा माझं ठरलेलं होतं वन थाउजंड जेव्हा सबस्क्रायबर होतील तेव्हाच जो आहे आपण हा ट्रायपॉड घेऊ. आणि आरोहीचे पप्पा पण काही असं जास्त फोर्स वगैरे करत नव्हते, पाहिजे असेल तर घे वगैरे वगैरे. आणि कारण मला माहीत होतं स्ट्रगल आपला आहे, निर्णय आपला आहे, त्यासाठी करावा लागणारा लागणारा जो स्ट्रगल आहे तोही आपला असणार आहे. त्यात मी कोणाच्या सपोर्टची किंवा मदतीची अपेक्षा करूच शकत नव्हते. मला माहीत होतं मिळणार नाही. सो असा जो आहे माझा या ट्रायपॉड मिळवण्यासाठीचा जो स्ट्रगल आहे तो स्टार्ट झाला होता. फायनली सात आठ महिन्यानंतर जे आहे माझे एक हजार सबस्क्रायबर कंप्लीट झाले आणि त्याच्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशीच मग आम्ही तो ट्रायपॉड घेऊन आलो होतो. त्यामुळे तो माझ्यासाठी खूप जास्त म्हणजे महत्त्वाचा आहे, कारण तेव्हा मी म्हणजे यूट्यूब जर्नीचा एक माइलस्टोन म्हणता येईल त्याला, एक हजार सबस्क्रायबर म्हणजे तो क्रायटेरिया जो आहे कंप्लीट केला होता आणि त्याचं बक्षीस म्हणून मला तो ट्रायपॉड मिळाला होता. त्यामुळे मी त्याला असंच जे आहे जाऊ देऊ शकत नाही. सो मी ना खूप प्रेशर देऊन देऊन कसं तरी जे आहे तो ट्रायपॉड ॲडजस्ट केला आणि झालाही तो खरंच पहिल्यासारखा छान झाला. त्यानंतर इथे जे उभं दिसतंय ना, ॲक्च्युली तो ट्रायपॉड नसून ती सेल्फी स्टिक आहे. आणि किचनमध्ये रेसिपी वगैरे शूट करताना ती खरंच खूप युजफुल आहे. तसंच माझ्या गार्डनमध्येही ट्रायपॉड बऱ्याचदा व्यवस्थित ॲडजस्ट होत नाही, कारण तो मोठा आहे, गार्डन छोटंसं आहे, त्यामुळे तेव्हासुद्धा ही सेल्फी स्टिक खूप हेल्पफुल ठरते. दोन्ही स्टँड व्यवस्थित झाल्यानंतर इथे मी आता राधाकृष्णाच्या मूर्तीला वॉर्निश करते आहे आणि यासाठी ना मी एशियन पेंटचं जे क्लिअर कलर असतं ना तेच ॲज अ वॉर्निश म्हणून यूज करते. खूप इफेक्टिव्ह आहे आणि स्वस्तातही पडतं.
चला, एकदाचे दोन्ही जे स्टँड आहेत माझे त्यांचं बंदोबस्त जो आहे तो मी लावलेला आहे. एक स्टँड तर अगदी ठणठणीत झालं आणि दुसरं स्टँडही आता एम सीने चिपकवलं आहे मी. आता सुकल्यावर त्याचा काय रिझल्ट आहे ते कळेल, पण होप सो ते ठीक व्हावं. आणि चला आता ना मी इथे म्हणजे बेडरूमच्या विंडोमध्ये उभी आहे आणि इथनं ना किचनच्या खिडकीमध्ये जे काही प्लांट्स मी लावलेत ना ते इतके सुंदर दिसत आहेत आणि त्याला इतके सर्व फुलं आलेत ना आज, म्हणून म्हटलं तुमच्यासोबतही शेअर करावं, कारण फुलं म्हटलं की सर्वांनाच आवडतात.
माझं छोटूसंच का असेना खूप सुंदर गार्डन आहे, पण कमी एकाच गोष्टीची त्यामध्ये का फुलं नाहीत, कारण तिथे ऊन पोचत नाही, त्यामुळे फुलझाडं लावून काही फायदाच नसतो. सो म्हणून मी या खिडकीमध्ये फुलझाडं लावली आणि तुम्ही बघितलं ना इतकी सुंदर फुलं येतात त्याला आणि दररोजच असतात बरं का ते फुलं. किचनच्या खिडकीमध्येच का असेना पण माझ्या घरात फुलं आहेत याचा आनंद खरंच खूप आहे माझ्यासाठी.
किती छान दिसत आहेत ना फुलं. चला आता ना आलेली आहे मी गार्डनमध्ये आणि इतकं सर्व घाण झालेलं आहे ना की त्यामध्ये जायची माझी इच्छाच नाही होत आहे. फ्लोअरची जी काही कंडिशन झालेली आहे ना ती खरं सांगते आता क्लीन करता करता माझ्या नाकी नऊ येणार आहे. काल अगदी घरातले प्लांट्स पण मी गार्डनमध्ये नेऊन ठेवले, तेही वॉश केलेत आणि सर्व फ्लोअरवर आता सध्या माती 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 आणि राखच राख आहे. सो आता ती सर्व क्लीन करायचं आहे, शिवाय फाउंटेन पण क्लीन करावा लागेल.
ही सर्व तुम्हाला जी दिसते आहे ना, ही सर्व झाडांमधलीच माती किंवा राख आहे बरं का. झाडाचं पानन पान स्वच्छ झालं मस्त. बघा काय छान चमकतायत माझी झाडं. बघा कलरमध्ये तुम्हाला अगदी डिफरन्स जाणवेल, कारण धूळ असला की कसं अशी पुसट पुसट दिसतात, असा मस्त डार्क असा लुसलुशीत ग्रीन कलर असतो ना तो दिसत नाही. पण धुतल्यामुळे बघा काय मस्त दिसतंय माझं गार्डन. पण पण फ्लोअरची काय कंडिशन आहे बघा. <laughs> चला आता हे सर्व मी क्लीन करते. आधी हे जे प्लांट्स आहेत घरातले ते जागेवर ठेवते, त्यानंतर हे सर्व क्लीन करते.
एक काम करायला गेलं का दुसरं वाढतं, दुसरं करायला गेलं का तिसरं वाढतं, असंच काहीसं काल माझ्यासोबत झालं. रात्री सर्व प्लांट्स धुतलेत पण त्यामुळे सर्व फ्लोअर गंदा झाला. आता तोच क्लीन करायचा आहे. आणि ही घरातली झाडं ना ती त्यांनाही वॉश करायचं होतं म्हणून तेही मी बाहेर नेऊन ठेवली होती. सो तीही आता इथे आणली. बघा तुम्ही घरातल्या कोणत्याही कोपऱ्यात का असेना, इंडोर प्लांट्स म्हणतो आपण की इंडोर आहेत, घरात चालतात, पण त्यांनाही उन्हाची गरज असते. त्यामुळे आठवड्यातनं दोनदा तरी त्यांना असं गार्डनमध्ये म्हणजे बाल्कनीमध्ये म्हणा किंवा तुमच्याकडे छान अंगण असेल तर त्यामध्ये नेऊन ठेवा, त्यांनाही छान ऊन द्या. आठवड्यातून फक्त दोन दिवस तरी त्यांना तीन चार तासाचं ऊन मिळालं ना तर ते खरंच खूप छान ग्रो करतात. बघा ना माझे दोन्ही मनी प्लांटची ग्रोथ तुम्ही बघितली, खूप सुंदर झाली. आणि चला आता गार्डन बघा, मी आधी झाडून घेतलं, माती एक्स्ट्राची होती ती सर्व जी आहे झाडण्यात गेली. त्यानंतर आता इथे मी मॉपने पुसायला घेतलं. तर तिसऱ्यांदा जे आहे मग मी आता पुसते आहे तेव्हा कुठं गार्डन अगदी व्यवस्थित मनासारखं क्लीन झालं. गार्डन क्लीन करण्यात माझा भरपूर वेळ गेला. त्यानंतर भाजीपाला घेऊन आले आरोहीचे पप्पा, तो फक्त वॉश करून ठेवला आणि त्यानंतर बरीचशी छोटी मोठी कामं केली आणि त्यातच माझी दुपार गेली. आणि आता ना सायंकाळ झाली होती, दिवे वगैरे लावलेत आणि आता जो आहे मी भाजीपाला निवडायला बसलेली आहे. आणि सोबत सोबत जो आहे मी पिहूचा अभ्यासही घेतला. हिवाळ्याचा भाजीपाला खरंच मला नकोच वाटतो, म्हणजे खूप छान छान भाज्या, फ्रेश भाज्या मिळतात, सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वस्त मिळतात. पण जेव्हा ती निवडायची वेळ येते ना तेव्हा खरंच नको वाटतं. मेथी निवडायचा तर मला भयंकर कंटाळा येतो. एकदा ना विचार येऊन गेला डोक्यात की जाऊ दे ठेवून देते आणि उद्या करते, पण नंतर लगेच लक्षात आलं अरे उद्यासुद्धा आपल्यालाच करायचं आहे हे काम. मग आज पसारा झालेलाच आहे म्हटलं तर आजच जे आहे मेथी वगैरे सर्व निवडूनच ठेवते, म्हणजे उद्या तेवढं घर माझं क्लीन मिळेल मला. सो चला, तुम्ही ना नाशिकची काय म्हणतात त्याला मिसळपाव खाल्ला असेल, त्यानंतर पुण्याचा खाल्ला असेल, कोल्हापूरचा तर खूप फेमस आहे आणि तोच मी आता इथे अजिबात बनवणार नाही आहे, कोणताच बनवणार नाही आहे, कोणतीच पद्धत मी म्हणजे आरोहीने मला इतके सारे व्हिडिओ बनवले, मग दाखवले, मम्मा अशी बनव, तशी बनव, तशी बनव, पण मी म्हटलं त्यातलं मी कोणतंच बनवणार नाही. मी माझ्या टा स्टाईलने जे आहे
मिसळ बनवणार आहे. कारण आता मी जेवढ्याही शॉर्ट बघितले ना, मसाला प्रिपेअर करा, त्यानंतर त्याची आमटी करा, इकडे उसळ फोडणी द्या, हे करा, ते करा, ते करा, आणि इतकं कॅपॅसिटी माझ्यात खरंच नव्हती. आता पिहूचा अभ्यास घेतल्यानंतर तर माझं डोकं असं गुंग होतं ना, म्हणजे त्याला सर्व येतं, सर्व कळतं, पण इतकं डोकं खातो. अरे एका ठिकाणी बस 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 करता करता माहीत आहे का माझा गळा सुकतो, पण पिहू काही एका ठिकाणी बसत नाही. अगदी पायाला भिंगरी लावल्यासारखं एक प्रश्न लिहिला की फिरून येतो, एक प्रश्न लिहिला की कुठेही धावत जातो. त्याला भूक लागते, त्याला तहान लागते, त्याला खेळायचं असतं, त्याला पप्पाचं आठवण येते, त्याला मामाची, आजीची, सर्वांची आठवण येते अभ्यास करताना, आणि इतका त्रास होऊन सोडतो. मग त्याचा अभ्यास घेतल्यानंतर डोकं तसंच तापलेलं होतं आणि तशा तापत्या डोक्याने मग मी स्वयंपाक करायला सुरुवात केली. आणि आरूचं चालू झाला, हा शॉर्ट बघ, तो शॉर्ट बघ, कोणता शॉर्ट बघितला नाही. म्हटलं माझ्या स्टाईलने बनवते, खायचं असेल तर खा. आणि जशी आपण अगदी नॉर्मली भाजी फोडणी देतो ना, फक्त जे आहे प्रमाण इथे मी वाढवलेलं आहे. म्हणजे कांदा भरपूर घातला, टोमॅटो भरपूर घातलं, अद्रक लसूण पेस्ट भरपूर घातली. आधीच खडे मसाले मी तेलात होऊ दिले होते, म्हणजे हे सर्व घालायच्या आधी क मोहरी जिरं तडतडल्यानंतर खडे मसाले घातले होते आणि त्यानंतर मग कांदा, टो लसूण, टोमॅटो छान परतून घेतलं, त्यामध्ये ना मिसळ घातली आणि भरपूर पाणी घातलं. भरपूर म्हणजे भरपूर, कारण जो रस्सा असतो, ग्रे ग्रेव्ही असते, ग्रेव्ही नाही रस्साच म्हणता येईल, कारण तो खूप पातळ लागतो. सो त्या तो पाहिजे होता म्हणून भरपूर पाणी घातलं आणि चांगलं दहा पंधरा मिनटं शिजून झाल्यानंतर त्यामध्ये आता इथे कोथिंबीर घालते आहे. सो अशी माझ्या स्टाईलची अगदी साधी सिंपल मिसळ जी आहे मी आज बनवलेली आहे. माहीत आहे मला, मी जर छान थोडासा मसाला प्रिपेअर केला असता, आमटी वेगळी केली असती तर काही गोष्ट वेगळीच असती, पण कधी कधी कंटाळा येतो आणि त्या कंटाळा आला की मग हे असे शॉर्टकट रेसिपी जे आहे माझ्या बनत असतात. पण घरचे सर्व मला इथे हसतायत, त्यामुळे इथे मी तुम्हाला हसताना दिसते आहे. पण खरं सांगते, खाल्ल्यानंतर अगदी मस्त बनली होती. ठीक आहे, Kolhapuri style, Nashik style, Pune style नसेल बनली, पण आपलं घरगुती स्टाईल छानच होती, खाण्यासारखी होती, टेस्टी होती. पोट भरलं आणि मनही भरलं. चला मग आता या छान अशा छोट्याशा शॉर्टकट रेसिपीसोबत आजचा व्हिडिओ इथे संपवते. होप सो तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल प्लीज लाईक करा, शेअर करा आणि हो, सर्वात महत्त्वाचं छान छान कमेंट्स करा प्लीज. चला बाय, टाटा.